नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर काय चाललंय सर्वांचं, झालं का चहा पाणी? आता वाजलेले आहेत साडेपाच. आता आम्हाला पण चहा पाणी करायचं आहे, पण म्हटलं एक व्हिडिओ काढू दे, नंतर काही टाईम भेटत नाही ना, मग कामाला सुरुवात झाली की. तर म्हटलं आधी बोलू दे, काढू दे पाच मिनिट, कारण आता उद्या काय माहिती होतं आहे का ना व्हिडिओ काढायला. उद्या खूप गडबड आहे, त्याच्यामुळं उद्याचा व्हिडिओ काही येणं शक्यच नाही. आला तरी बघू काय माहिती येतोय का, त्याच्यामुळं म्हटलं आता सा काढावा व्हिडिओ. तर काय चाललंय तुमचं नक्की कमेंटमध्ये सांगत जावा, बोलत जावा. लाईव्ह घ्यायला पण होईना ना मला, लाईव्ह घेतल्यानंतर तर बोलता येतं सर्वांशी व्यवस्थित आणि एकमेकांचं शेअर पण करता येतं, पण आता लाईव्ह पण नाही ना चालू त्याच्यामुळं. आणि उद्या खूप अवघड आहे, उद्या ऑपरेशनला जाणार आहे मी, तर त्याच्यामुळं मग मला उद्या व्हिडिओ काढायला होणार नाही. उद्या परवा दिवशी काय माहिती होतं आहे का नाही, झालं तर नक्कीच काढेल. आणि थोडी तब्येतीची पण काळजी घेणं गरजेचं आहे, त्याच्यामुळं उद्या बहुतेक नाही येणार व्हिडिओ, कोणतेच नाही येणार. शॉर्ट काय माहिती येतात का, कारण हे असले घरी तर हे बनवतील काही असलं थोडंफार जमलं तर, नाहीतर मी तर काय नाही बनवू शकत आहे. आणि मग त्याच्यामुळं म्हटलं आज असं बोलून टाकावं, कारण उद्या व्हिडिओ येणार नाही. आज आलेल तर बघा, आणि आपले जे काय पहिले राहिले असतील ते पण बघा प्लीज. आणि आपल्या ताईला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपलं गावाकडले जीवन अनुभवा. ज्यांचे पण तुम्ही पण गावाकडलेच भरपूर जण माझे गावाकडलेच व्हिडिओ गावाकडलेच लोक असतील बघणारे, आणि शहरातल्या लोकांपर्यंत पण पोहोचवा जरा, शेअर करा, त्यांना पण बघू द्या आपलं गावाकडचं जीवन कसं असतं कसं नाही, कारण त्यांना पण कळू द्या ना इकडे गावाकडं कशी राहतात माणसं, कसं सगळं मॅनेज करतात, कशी शेती आहे, कसे कामं चाललेत काय सगळं त्यांना पण कळायला पाहिजे. घरी बसून तिथं आहे तर भेटत आहे त्यांना, तर ते कसं येतं आहे काय येतं आहे ते आपण कसं करतोय काय ते दाखवा जरा, करा शेअर आपले व्हिडिओ. आणि एवढ्या कामातून वेळ काढून चार शब्द तुमच्याशी पण बोलते ते पण सांगा. <laughs> असं आहे, कारण कसं माहीत आहे का, इकडल्या लोकांना जरा जाणीव कमी आहे ना आपल्यासारख्या लोकांची, तर ते बघत नाहीत, फालतू समजतात किंवा असं कमी समजतात आपल्याला, कारण आपण शेतकरी आहे आणि यांचे व्हिडिओ काय बघायचे, दररोजच आहे ह्यांचं, असं असते काय काय जणाचं. तर थोडासा सपोर्ट तुम्ही ठेवा, त्याच्यामुळं बाकीचे पण ठेवतील, कारण आपल्या लोकांनी सपोर्ट केला तर बाकीचे करतात असे. आणि माझे लोक माझ्या घरचे सगळे सपोर्टला आहेत, फक्त तुम्ही पण ठेवा. आणि कसंही शेअर करत जावा व्हिडिओ. आपले व्हिडिओ काय एवढे हे नसतात. आणि कंटेंट म्हटलं तर तुम्हाला माझा गावाकडचाच आहे, आणि तुम्हाला माहितीचं म्हटलं तर मी तुम्हाला कंपनीची पण माहिती देत आहे, पण तुम्ही त्यात इंटरेस्ट दाखवत नाही, कारण गावाकडच्या माणसांच्या ते लक्षात येईना. त्याच्यामुळं म्हटलं शेअर करत जावा व्हिडिओ. शेअर केले तर बाहेरच्या लोकांना ते समजेल, घरी बसलेल्या बायकांना काम भेटेल. तुमच्यासारख्यांना काय आहेत रानातले कामं, पण तिकडल्या लोकांना काय घरी बसून काहीच नाही आहे, फक्त घरी बसूनच आहेत, काहीच काम नाही, अशा लोकांसाठी खूप छान संधी. तर तुम्ही शेअर करा, जे काही तुमचे रिलेटिव्ज असतील, जे काही तुमचे का पाहुणे हे असतील भरपूर शहरात वगैरे, तर त्यांच्यापर्यंतच पोहोचू द्या आपले व्हिडिओ कामाच्या बाबतीतले तरी. आणि मग त्यांना जर गरज असेल तर ते मला मेसेज करतील आणि मी त्यांना माहिती देऊ शकते, कॉन्टॅक्ट करू शकते त्यांच्याशी. घर बसल्या ते काय चार दोन हजार रुपये आपले डेलीचे कमवू शकतात. कारण घर बसल्या काय आहे, आपला साडेतीनशेचा रिचार्ज जातो आहे, दीड जी बी डेटा जातो आहे, बिना कामाचं मोबाईल जातो आहे, सगळंच सगळंच नुकसानच आहे. आपण काय कमवतो आहे त्याच्यातून? दीड जी बी डेटा जातो आहे तो जातो आहे, मोबाईलचा साडेतीनशेचा रिचार्ज मारावा लागतो आहे तो लागतो आहे. फक्त काय कॉल्स आणि कॉल्स, मैत्रिणीला कर, घरी कर, कुठं कर कुठं कर, फक्त कॉल्स. पण त्याच्यातून काय भेटतं का आपल्याला? कोणाचं लग्न आलं ठेव स्टेटस, कोणाचा बड्डे आला ठेव स्टेटस, त्याच्यातून काय भेटणार आहे? जर कंपनीचं स्टेटस ठेवलं, कंपनीचं काम केलं तर त्याच्यातून काय चार दोन रुपये तुम्हाला भेटतील ना? बिनकामाचे असे स्टेटस ठेवायचे आणि उगाच आपलं काहीतरी करायचं. ते तर आहेच, करणं भाग पडतं आहे, ते करावंच लागतं आहे. पण त्याच्याबरोबर आपलं पण थोडंसं काहीतरी बघितलं पाहिजे, आपल्या कामाचं पण काहीतरी बघितलं पाहिजे, आपला पण विकास झाला पाहिजे काहीतरी. घरी बसून काय करणार ना? तर मग करा मेसेज असेल तुमची इच्छा तर. कारण मी तर स्वतः करत आहे बाबा, मला तर खूप छान वाटते. कारण मी घरचं सांभाळून एवढं सगळं मी करते मॅनेज, ते माझंच मला मी कसं करते तेच मला समजत नाही आहे. तर तुम्ही पण करू शकता. जर फावला वेळ मिळतो आहे तर का संधी सोडताय? फावल्या वेळात तुम्ही करू शकताय, खूप छान प्रकारे करू शकताय. फक्त कसं आहे, तुमची काम करण्याची इच्छा आणि शिकण्याची जर तयारी असेल तर तुम्ही खंबीरपणे इथं उभा राहा, मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही हे काम खूप छान प्रकारे करू शकता, ही माझी गॅरंटी आहे. कारण मी स्वतः करते म्हणजे तुम्ही हंड्रेड पर्सेंट करू शकताय. मी एक शेतकरी मुलगी, एक शेतकरी कन्या करते तर तुम्ही का नाही करू शकत आहे? तर मला मेसेज करा, मी तुम्हाला पूर्ण माहिती देईन, कसं काम आहे, काय काम आहे, डीजी स्क्वेअर कंपनी आहे आपली, त्याची पूर्ण डिटेलमध्ये माहिती देईल. आणि तुम्ही गुगलवरती पण सर्च करू शकता, तिथे पण तुम्हाला माहिती भेटेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचा फावला वेळ रिकामा जात असेल तर त्या रिकाम्या वेळेचा सदुपयोग करा. चला बाय बाय, सी you. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओत. काय माहीत उद्या येतोय का नाही, पण परवा दिवशी तर नक्की भेटू. Bye bye, see you, take care.